जालना शहरात अंबड चौफुली परिसरामध्ये पहाटेच्या सुमारास एका व्यावसायिकाने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. अंबड चौफुली परिसरात सकाळी सुमारे सहा वाजता एका कारमध्ये मृतदेह आढळून आल्याने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली. सागर धानोरे असं मृत व्यावसायिकाचे नाव असून ते तुळजाभवानी नगर येथील रहिवासी होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणात मयताच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केला असून आत्महत्येच्या कारणाबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान पोलिसांच्या फॉरेन्सिक टीमकडून घटनास्थळी तपासणी सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या घटनेचा सर्व बाजूने सखोल तपास केला जात आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. याविषयी वैद्यकीय अधिकारी आणि पोलिसांनी काय माहिती दिली ते बघूया.
दिनांक एकवीस डिसेंबर अ, स- स- सकाळी सात एक्केचाळीसच्या दरम्यान एक मृत इसम नामे अ, सागर धानोरे, वय वर्ष पस्तीस, राहणार तुळजाभवानी नगर, अ, जालना येथील इसमास पोलिसांनी कॅज्युअलिटी विभागात दाखल केले. त्याला तपासणी केल्या असताना तो अ, मृत आढळून आला. तसेच अ, त्याच्या अ, शरीरावरती फायर आर्म इंजुरी असल्यामुळे आणि तसेच पोलिसांनी अ, दिलेल्या निवेदनामध्ये सदरील इसमाच्या जवळ फायर आर्म आढळून आल्यामुळे त्याला आपण तपासित अ, तपासणी करून मृत घोषित केले. तसेच त्याचे अ, व- पुढील शवविच्छेदन करीत आपण अ, अ, जिल्हा अ, रुग्णालय तथा वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर येथे अ, पाठवणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर विकास गटकळ, वैद्यकीय अधिकारी.
सकाळी सहा वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कलावती हॉस्पिटल समोर अ, एक S U V S U V five hundred गाडी आहे, तिच्यामध्ये तिच्यामध्ये कोणतरी आत्महत्या शूट केलेला आहे. आम्ही घटनास्थळी आल घटनास्थळी आलो, फिंगरप्रिंट आणि फॉरेन्सिक लॅब बोलवली, त्या ते तपास सुरू केला. त्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की बस तो सागर श्रीराम धानोरे, वय तीस वर्ष, राहणार तुळजा भवानीनगर, याने आपल्या गाडीत अ, पिस्टल अ, पिस्टल तिच्याजवळ पडलेला होता पिस्टल आणि ते अ, आम्ही पुढचा तपास फॉरेन्सिक आणि याच्या याने करत करीत आहोत.
कुठल्या ठिकाणी घटना झाली सर?
ही कलावती हॉस्पिटल समोर सागर सागर हॉटेलच्या समोर ते रोडवर, मेन रोडवर बायपासच्या.
काही पिस्टल वगैरे सापडले?
हा पिस्टल हा पिस्टल सापडलेला आहे. पिस्टल हे फायर झालेला खाली केस देखील सापडलेला आहे. त्यामध्ये आम्ही फॉरेन्सिकच्या अ, मदतीने, फिंगरप्रिंटच्या मदतीने पुढील तपास करीत आहोत. प्राथमिक दर्शनी असं दिसून येते की त्याने स्वतः ती फायर केलेली असावी.
सर, हिंदी में बताइए आज.